नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मुगाची भाजी करणार आहोत. त्याला मुगाचं मेदगंसुद्धा म्हणतात. तर कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, कांदा, थोडंसं मीठ टाकूया. आता टोमॅटो घालूया. थोडा हिंग घालायचा आहे आपल्याला. आता याच्यात आपण धना जिरा पावडर आहे 1 चमचा, ती घातली. हळद घालून घेऊया. एक पाव चमचा हळद घातलेली आहे. हिरवे मूग आहेत, मोड आलेले नाही आहेत, नुसते भिजून घेतलेले आहेत, तर ते घालून घेऊया. आता यामध्येच आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी गरम पाणी पण ठेवलेलं आहे इकडे. मगाशी पण आपण कांद्याला मीठ घातलेलं आहे. शिजताना मीठ घातलं म्हणजे छान त्या मुगामध्ये मुरतं, टेस्टी लागतात मूग खायला. तर आता आपल्याला एकदम गीर शिजवायचं आहे. मेदगं करायचं म्हटल्यावर एकदम गीर झालं पाहिजे. तर एकदा आपण 5 ते 6 शिट्ट्या घेणार आहोत. हा छोटा कुकर आहे त्यामुळे ते लगेच लगेच शिट्ट्या होतात. आता आपण गोड चपाती बनवणार आहे. हे सारण आहे खोबऱ्याचं, जे आपण मोदकाला वापरतो ते, तर त्याच्यापासून चपाती आपण बनवणार आहोत. ते सारण स्टफिंग करून त्यामध्ये हे गुळातच खोबरं शिजवलेलं आहे. शिजून झाल्यावर त्यात थोडीशी खसखस घातलेली आहे भाजून आणि वेलची पावडर घातलेली आहे. आपण जसं मोदकाला सारण बनवतो तसंच बनवलेलं आहे. तर ते राहिलेलं होतं, मग त्याची आता म्हटलं डब्यासाठी स्वीट चपाती बनवूया. फिरवत फिरवतच भाजायची, कारण गूळ आहे ना त्यामध्ये, मग ते खाली तव्याला चिकटायची शक्यता असते. वरून तूप घालूया. गॅस कमी करायचा तूप लावताना. पोळी आपली भाजून तयार आहे. तर नक्कीच ही मुलांना डब्याला देण्यासाठी करा. आता दुसरी पण आपण भाजून घेऊया.
ते गार होत आहेत, एकदम मऊ होते. हे बघा, एकदम मऊ होते. ही पण पहिली बघा एकदम मऊ झालेली आहे, कडक वगैरे असं काहीच होत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा मुलांच्या डब्यासाठी. मुगाबरोबर मी खायला चपाती पण केलेली आहे, पण ही पण स्वीट म्हणून ही पण पोळी केलेली आहे आणि तुम्हाला दाखवायची पण होती म्हणून मी केलेली आहे. आता कुकर गार झाल्यावर आपण मुगाला फोडणी देऊया. तेल तापलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला घालायचे जिरे, थोडे हातावर चोळून घ्यायचे जिरे. जिरे चांगले तडतडले की त्यात घालायचे आपल्याला हिंग. एक पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. त्यात लसूण घालायचं आहे आपल्याला, ठेचून घेतलेला लसूण आहे तो घालायचा आहे. हळद थोडी, मगाशी पण आपण हळद घातलेली आहे मूग शिजताना, तर थोडी फोडणीत पण घालायची आहे. थोडं पाणी घालायचं आहे जेवढं लागेल तेवढं. एवढीच मी घट्ट ठेवणार आहे आणि पातळसुद्धा, कारण ही डब्याला द्यायची आहे त्यामुळे मी अशीच केलेली आहे. तुम्हाला घरात जर खायची असेल भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तर तुम्ही अजूनसुद्धा पातळ करू शकता. मीठ मी मगाशीच घातलेलं आहे, शिजायला ठेवले मूग तेव्हा. तर आता फक्त आपल्याला उकळी घ्यायची आहे. वरून थोडासा किचन किंग मसाला घालायचा आहे, यानं स्वाद छान येतो. तर एकदा नक्की ट्राय करा. यात लाल तिखट मी घातलेलं नाही, हिरवी मिरची आपण घातलेली आहे त्यामुळे लाल तिखट काही घातलेलं नाही आहे. तर नक्की ह्या प्रकारे तुम्ही करून बघा. तुम्हाला गोड पोळ्या कशा वाटल्या त्या पण मला सांगा कमेंट करून, आणि भाजी पण कशी वाटली ते सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. वरून आपण थोडीशी गार्निशिंगसाठी नंतर डबा जेव्हा भरणार आहे तेव्हा कोथिंबीर घालणार आहोत.